केरळ भटकंती करत करत मी पोचलेले आहे मारियरी कोलम बीच आलपीमध्ये. तर हा आहे कोलम बीच, जिथे आम्ही मस्तपैकी दुपारचं कोवळं ऊन खातोय आणि मस्त समुद्रकिनारी असं मस्त कोवळं ऊन खात खात नारळ पाणी पिण्यात जी मजा आहे ना, ती खरोखर खूपच भारी आहे. त्याच्यानंतर आम्ही पोचलो आहोत शिव मंदिरामध्ये. तर हे आहे ओम मारियरी कोलम महादेव शिव मंदिर. तर येथे आम्ही आलेलो आहोत आणि देवाचं दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. येथे पुरुषांना शर्ट काढूनच मंदिराच्या आतमध्ये प्रवेश मिळतो. तर आम्ही देवाचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता मी तुम्हाला आजूबाजूचा संपूर्ण परिसर दाखवते. बघू शकता किती सुंदर, शांत, प्रसन्न असा परिसर आहे. येथील देवळांची रचना थोडी आपल्या मंदिरापेक्षा वेगळी असते. बघू शकता तुम्ही, मस्त वाटतात. आता देवाचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता मी आलेले आहे कोची येथील लुलू मॉल येथील. हा मॉल खूपच मोठा आहे. जर तुमच्या फ्लाईटला बराच वेळ असेल तर तुम्ही ह्या मॉलला नक्कीच भेट द्या, जेणेकरून तुमचे दोन तीन तास सहज निघून जातील. खरोखर टाइमपास करायचा असेल तर तुम्ही ह्या मॉलला नक्कीच भेट द्या. शॉपिंगची शॉपिंग करा, खायचं असेल तर खाऊ शकता. लहान मुलांसाठी येथे भरपूर खेळ आहेत. तर ह्या मॉलमध्ये आम्ही मस्तपैकी बर्गर आणि कोल्ड्रिंकची ऑर्डर केली आणि ते खाऊन वगैरे झाल्यानंतर आता आम्ही पोचतोय कोची एअरपोर्टला. आता कोची एअरपोर्टला आम्ही आलेलो आहोत. येथून आमची फ्लाईट आहे, पण फ्लाईटला बराच अवकाश आहे, तीन तास आहेत फ्लाईटला. तर आता मी तुम्हाला कोची एअरपोर्टवरच तुम्हाला ट्रेडिशनल नृत्य प्रकार बघण्यास मिळणार आहे. म्हणजे कथकलीचे जे डान्सचे प्रकार आहेत ते येथे तुम्हाला दाखवण्यात आलेले आहेत. हे बघा, खरोखर खूप मस्त असे प्रदर्शन तुम्हाला येथे बघण्यास मिळणार आहे. एअरपोर्ट खूपच मोठा आहे कोची येथील. तर आम्ही कोची येथील एअरपोर्ट मस्त फिरलो. आता आमची फ्लाईटची वेळ झालेली आहे आणि आम्ही फ्लाईटमध्ये बसलेलो आहोत. म्हटलं थोडीशी डुलकी काढावी. तर आता प्लेन चालू झालेला आहे आणि प्लेन चालू झाल्यानंतर लगेचच त्यांनी आम्हाला चहा आणि चहा दिला आधी आणि त्याच्यानंतर डिनर आला. डिनर वगैरे करून झालेला आहे आणि आता मी मस्त एक झोप काढते.